गोंडगाव येथे राष्ट्रसंत गाडगेबाबा जयंती साजरी. भडगाव तालुक्यातील गोंडगाव येथे दिनांक फेब्रुवारी 23 रोजी सायंकाळी 7 वाजता गाडगेबाबा जयंती साजरी करण्यात आली. यावेळी लोकनियुक्त सरपंच राहुल नेहरू पाटील, माजी सरपंच शिवाप्पा पाटील, ग्रामपंचायत सदस्य जगदीश मोरे, विक्रम नाना, शिवाजी पाटील, किरण पाटील, पिके मोरे सर, पत्रकार सतीश पाटील, रतलाल पाटील, ललित मांडोळे, दत्तू मांडोळे, विकास सोसायटीचे माजी चेअरमन सुरेश मांडोळे, शशिकांत पाटील आदी ग्रामस्थ उपस्थित होते. सतीश पाटील, Divya Maharashtra News, गोंडगाव.
सांगावंसं वाटतं की गाडगे बाबा ज्या गावामध्ये जायचे तो अख्खा गाव ते खराट्याने स्वच्छ करून टाकायचे आणि प्रत्येक घरी जायचे आणि मागून आणायचे आणि त्यांच्याबरोबर जी टीम असायची त्या टीमला ते खाऊ घालायचे. तर आताच ललितदादांनी सांगितलं की गाडगे बाबा हे महान दार्शनिक होते. स्वच्छतेवर त्यांनी एवढा भर दिला की त्याची आपण तुलना करू शकत नाही. ते म्हणतात, जसं तुम्ही स्वच्छता ठेवली तशी मनाची देखील स्वच्छता ठेवा. मनाची स्वच्छता असेल तर तुमच्याकडून कोणतंही वाईट कृत्य होणार नाही, असं त्यांनी सांगितलं होतं. या ठिकाणी आपण सर्वजण आलात, गाडगेबाबांची जयंती साजरी केली. पुनश्च मी गाडगेबाबाच्या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि गाडगेबाबांचे जे विचार आहेत ते विचार जर आपण अंगीकारले तर खऱ्या अर्थाने गाडगेबाबांची जयंती साजरी झाली असं मला वाटतं. आणि इथंच थांबतो.
गाडगे महाराजांचा जन्मदिवस आणि गाडगे महाराजांना गाडगे म्हणूनच पदवी होती. सर्वीकडे बालगोपाला असतील, कारण की गाडगे महाराजांचा जो उद्देश होता, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, कारण की गाडगे महाराजांनी 10 सूत्री जो मंत्र या जगाला, या समाजाला, या मानवजातीला दिलेला आहे, त्या मंत्रावर जर जगामध्ये कोणीही चाललं तर तो प्रगतिशील होणार आहे, असा हा मंत्र गाडगे महाराजांनी दिला होता. आणि गाडगे महाराजांचं सर्वात मोठं कार्य एक होतं. गाडगे महाराजांनी सांगितलं होतं, बायकोला एक साडी असेल तर दुसरी घेऊ नका, पण मुलांना शिकवा. शिक्षणाचं महत्व गाडगे महाराजांना माहिती होतं. आणि गाडगे महाराजांच्या नावाने खूप मोठ्या मोठ्या विद्यापीठ या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये झालेले आहेत. खरं तर गाडगे महाराज स्वतः शिकले नाही, स्वतःनी लोकांकडे कामं केली आणि कीर्तनाच्या माध्यमातून शिक्षणाचं जे महत्व या गाडगे महाराजांनी या ठिकाणी दिलेलं आहे. खरं तर गाडगे महाराजांसारखे संत होणं या ठिकाणी आता शक्य नाही, कारण की गाडगे महाराजांनी ज्यावेळेस कीर्तन करायचे, कीर्तनामध्ये ज्यावेळेस गाडगे महाराजांचा स्वतःचा मुलगा मेला त्यावेळेस गाडगे महाराज सांगतात, असे गेले कोट्यान कोटी का रडू एकासाठी. पण ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं 6 डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण निधन होतं, त्यावेळेस मात्र ढसा ढसा रडणारे गाडगे महाराज 20 डिसेंबर रोजी प्राण सोडतात. असे गाडगे महाराजांना मी जयंती निमित्त कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि सर्वांचे मनापासून आभार मानतो. या ठिकाणी आलेले जो जनसमुदाय आहे, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ ग्रामपंचायत.